नाशिकमधील सुप्रसिद्ध सेलिब्रिटी मेकअप आर्टिस्ट वैष्णवी ढवळे यांच्याशी मी उद्योजिका या सत्रामध्ये खास संवाद साधण्यात आला. अतिशय कमी वयामध्ये या क्षेत्रात पाऊल टाकून स्वतंत्ररित्या आज या क्षेत्रामध्ये आपलं नावलौकिक मिळवलेलं असून अजून या क्षेत्रात कशा पद्धतीनं त्यांचं कामकाज चालतं ही सगळी चर्चा या माध्यमातून त्यांनी लोकमान्य न्यूज या वृत्तवाहिनीशी मुलाखतीतून साधली आहे. पाहूया काय म्हणतात त्या.
सुरेश चव्हाण, लोकमान्य न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. खरं तर आपण मी उद्योजक या क्षेत्रामध्ये आपण विविध महिलांच्या मुलाखती घेत असतो आणि त्या ज्या क्षेत्रामध्ये काम करतात त्याबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेऊन एक नावलौकिक कुठेतरी त्या क्षेत्रामध्ये ते आपलं कमवत असतात आणि समाजासमोर जर बघायला गेलं तर एक मोठा आदर्श म्हणून आपण त्यांच्याकडे बघत असतो. आज देखील आपल्यासोबत ब्युटिशियन वैष्णवी ढवळे या जोडल्या गेलेल्या आहेत. खरं तर ब्युटी क्षेत्रामध्ये त्यांचं एक वेगळं स्वतंत्र कुठेतरी अस्तित्व त्यांनी निर्माण केलेलं आहे. आता या सगळ्या गप्पा आपण त्यांच्याशी मारणार आहोत. सर्वात आधी या कार्यक्रमात आपलं खूप स्वागत.
Thank you.
प्रेक्षकांसाठी आपलं परिचय.
माझं नाव वैष्णवी ढवळे. मी makeup artist, as a makeup artist या फील्डमध्ये मी 26 नोव्हेंबर 2020 पासून आहे. म्हणजे साधारण 4 वर्ष झालेच. आणि त्याच्यानंतर जसा प्रवास सुरू झाला तसं आता पुढे कळेलच आपल्याला.
नक्कीच, नक्कीच. खरं तर आपण कुठल्या क्षेत्रामध्ये पदार्पण करण्यासाठी किंवा सुरू करण्यासाठी नक्कीच कुठेतरी चॅलेंज असतं.
बरोबर.
त्याच्याही आधी कुठेतरी आपलं एक ध्येय असतं की बाबा मला एक क्षेत्रात काम करायचं आहे. कशी प्रेरणा मिळाली?
प्रेरणा म्हणजे मला लहानपणापासूनच आवड होती या मेकअप वगैरे या गोष्टीची. म्हणजे मी सिरियल्स बघायचे, आई वगैरे फॅमिलीमुळे, आणि नंतर मूव्हीज वगैरे मध्ये बघायचे, तर माझं लक्ष बाकी सगळ्या ठिकाण सोडून फक्त मेकअपकडेच असायचं की यांचे लुक्स कसे आहेत, काय कसं आहे.
हां. हो.
म्हणजे आवड आधीपासूनच होती.
हो, हो.
तसं प्रेरणा देण्यासारखं काही नव्हतं असं की हा याला त्याला बघितलं आणि मग काही झालं, तर असं काही नाही झालं कधी.
हो, हो.
कारण मला ऑलरेडी इंटरेस्ट होता तर फक्त हे मेकअप म्हणजे मेकअप, बाकी काहीच नाही.
हं. हं. बरं. वाह, वाह! खरं तर आपण ज्यावेळेस आपल्या या क्षेत्रामध्ये काम करायची सुरुवात करत असतो त्यावेळेस चॅलेंजेस हे बरेच असतात, परंतु सुरुवात कशी झाली आणि पहिली संधी आपल्याला कशी मिळाली?
बरोबर. पहिली संधी म्हणजे कोविड चालू होता त्या टाइमलाच मी शिकत होते असं म्हटलं तरी हरकत नाही.
हो. हं.
तर माझ्या एक रिलेटिव्हचा फोन आला. जसं की पहिली सुरुवात माउथ टू माउथच होते.
हं.
तर माझ्या आत्याला माहिती होतं की मी करतेय काहीतरी सुरू चालू आहे माझं करिअरसाठी काहीतरी चालू आहे.
हं.
सो तिने तिच्या फ्रेंडला सांगितलं की असं असं माझी भाची वगैरे आहे तर तू ट्राय कर.
हो. हं.
सो त्यांनी जेव्हा मला फोन केला ती सगळ्यात पहिलं ऑपॉर्च्युनिटी होती की, आणि ते माझे सगळ्यात लकी क्लायंट ठरले, कारण त्यांच्यानंतर जर सुरुवात झाली ती आजपर्यंत थांबलेली नाही आणि अजून ग्रो करतीच आहे.
वाह! हां, हां. ओके. वाह, वाह! खरं तर आपल्यासाठी कुठेतरी प्रेरणा असते, ती ऊर्जा असते आणि त्याच्यानंतर आपल्याला काम करत राहावं असं वाटतं आणि कामं मिळत देखील जात असतात.
राईट. हो हो, वाटतं. राईट राईट. हो.
अ, आता ज्यावेळेस आपण बाहेर कुठेतरी कामासाठी जात असतो, एकतर कॉम्पिटिशन एवढी वाढलेली आहे आता की प्रत्येक जण ब्युटी क्षेत्रामध्ये आपापल्या परीने काम करतोय, नवीन टेक्नॉलॉजी देखील आलेली आहे.
बरोबर. खरंय, खरंय. बरोबर.
मग अशा पद्धतीने ज्यावेळेस आपण काम करत असतो, कसे चॅलेंजेस असतात?
चॅलेंजेस तर खूप आले. आता असंच एक एक्सपिरियन्स शेअर करायला गेलं तर आता समजा क्लायंट येतोय आमच्याकडे, तर क्लायंटला जेव्हा आम्ही कोटेशन देतो, कोटेशन देताना आम्ही कोटेशन दिल्यावर क्लायंटचा पहिला प्रश्न तर हा असतो की तिने मला इतके सांगितले, तुम्ही एवढे कस काय घेताय?
हो. हो. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे एक कॉम्पिटिशनचा भाग असा पण आहे, कारण प्रत्येकाचे करिअर वेगळं, प्रत्येकाने शिक्षण वेगळ्या वेगळ्या ठिकाणून घेतलेलं आहे, नंतर ट्रेनिंग वेगळ्या वेगळ्या असतात, माइंडसेट वेगळे वेगळे असतात, नॉलेज वेगळं असतं.
हो, हो. हम्म. हो.
सो याच्याप्रमाणे त्यांचे चार्जेस वेगळे. तर सगळ्यात पहिला आणि प्रत्येक आर्टिस्ट हेच फेस करते सगळ्यात पहिला एक्सपिरियन्स कॉम्पिटिशन वाढल्यामुळे की चार्जेस तिचे असे तर तुमचे असे का बरं?
हो. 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 नक्की. तुमचे हा, राईट.
ही सगळ्यात मोठा कॉम्पिटिशनचा आजपर्यंतचा प्रॉब्लेम आहे.
हो. वा वा.
राईट.
पण अशाही सिच्युएशन मध्ये आपल्याला समोरचा जसं असेल त्या पद्धतीने जर आपण त्याला दिलं तर ती खूप वेगळी गोष्ट असते.
हा, टॅकल करावं लागतं. राईट. हो,
बऱ्याचशा ब्युटिशियनच्या मी मुलाखती आधी घेतलेल्या आहेत, त्यांचं म्हणणं देखील असं असतं.
बरोबर.
परंतु काही ब्युटिशियनचं म्हणणं असं देखील असतं की बाबा ठीक आहे, तिची कॅपॅसिटी तेवढी नाही, परंतु आपलं देखील कुठेतरी कर्तव्य आहे की आपण त्या बजेटमध्ये किंवा त्या त्या पद्धतीने करून देणं गरजेचं असतं.
हो हो, आपलं आहे. राईट. हो, करून देणं गरजेचं आहे.
खरं तर ब्युटिशियन म्हटलं की सर्वच आपल्याला काम सारखंच असतं, मग ते ब्रायडल असेल, तुमचं एखादं सेलिब्रिटी असेल, परंतु सर्वात जास्त काम कुठल्या याच्यामध्ये करायला मिळालं आणि आवडतं कुठलं?
खरंय. हो, काही का असे ना. येस, हो. सगळ्यात जास्त तर मला ब्राईडच आवडतं खरं सांगायला गेलं तर.
हा.
आता माझं जे काही डिग्री मी जी घेतली तर ती माझी सिडेस्को मीडिया मेकअप आहे.
हो. हो.
सो त्याच्यात आहे की 3D paints वगैरे असे बॉडीवर वेगळ्या वेगळ्या प्रकारचे केले जातात, जे की इंडियात केले जात नाही.
हो. बर.
मग इंडियात करायचं काय मेकअप आर्टिस्टनी, सिडेस्को आर्टिस्टनी करायचं काय, तर ते ब्राईड्स.
हम्म, हम्म. हम्म. बर.
आणि त्याच्यानंतर इंडस्ट्री. मला इंडस्ट्रीयल काम आवडतं, पण कम्पेअर टू ते मला ब्राईड्समध्ये जास्त इंटरेस्ट आहे, कारण नवीन नवीन लोकांना भेटायला भेटतं आणि नवीन नवीन लोकांशी कनेक्ट व्हायला भेटतं.
हम्म. हम्म, हम्म. ओके. हो.
मग mouth to mouth publicity plus होते आणि नवीन नवीन फ्रेंड्स बनतात.
हम्म. हो.
अजून बऱ्याच गोष्टी, बरेचसे प्रोफेशननुसार एक्सपिरियन्स भेटतो, ते त्या गोष्टी भरपूर होतात, म्हणून मग ब्राईड्स बेस्ट आहे.
हम्म. हो, नक्कीच नक्कीच. वा वा, छान. दुसरं असं की आपल्याला एक संधी अशी पण मिळाली की सेलिब्रिटी.
कारण इतक्या कमी एजमध्ये नंतर इतक्या कमी याच्यात इतकं येणं म्हणजे ते अनएक्सपेक्टेडच आहे.
बरोबर आहे.
तर त्याच्यानंतर मला मी काय उचलला नाही, रिस्पॉन्स केला नाही. मग माझ्या एका फ्रेंडचा कॉल आला की अगं मी तुझं तिकडे हे दिलेलं आहे रेफरन्स, तर तुला फोन आला का?
हम्म. हा. हम्म.
तेव्हा मला क्लिक झालं की खरंच आहे.
वा.
आणि त्याच्यानंतर मी जेव्हा त्यांना भेटले, लोकांचं जेवढं मला प्रेम भेटलं त्याच्यानंतर की तू असं जाऊन आली, मग विचारतात की ते कसे वाटले, काय वाटले, सगळ्यांचा एक्सपिरियन्स विचारतात.
हम्म. हम्म. हम्म.
मग या गोष्टी खूप छान वाटतात जेव्हा कोणीतरी as a celebrity artist treat करतं. हा एक्सपिरियन्स खूपच मस्त वाटतो.
हम्म. पण हे करत असताना एक देखील असं वाटतं की बाबा जनरल कुठेतरी एखादा मेकअप करणं आणि सेलिब्रिटींचं कुठेतरी भीती एक जाणवली असेल त्यावेळेला असं.
हो, राईट. हा हा हो, दडपण असतं एक ते. हो.
हां.
आणि जेव्हा की त्यांचा मेकअप करताना त्यांनी स्वतः मला प्रेज केलं की खूप छान लुक्स आहेत, खूप छान मेकअप्स आहेत, तेव्हा कुठेतरी माझा कॉन्फिडन्स अजून वाढत गेला की हा, आता जर यांना आवडतंय तर खरंच काहीतरी छान आहे म्हणून.
हां. हम्म. हम्म. हां. हां. येस, ती कुठेतरी आपल्यासाठी पोच पावती असते की आपण काम करतो असं.
हा, पोस्ट पावती असते. येस. हो, पॉझिटिव्ह इफेक्ट असतो तो.
काय होतं की आता सध्याच्या म्हणजे परिस्थितीला जर बघायला गेलं तर मेकअप करणं ते देखील एक कुठेतरी चॅलेंज आहे. ते याच्यासाठी की एखाद्याच्या फेसला ते मॅच होणं गरजेचं आहे किंवा अजून कुठल्याही काही गोष्टी असतात, तर त्या देखील कुठेतरी एक अवेअरनेस होणं खूप गरजेचं आहे.
बरोबर. हा, गरजेचं आहे. खूप गोष्टी आहेत. येस. खरंय.
कारण जर नाही झालं त्याचा कुठेतरी वेगळे परिणाम आपल्याला बघायला मिळतात.
बरोबर.
आपण कसं बघता याच्याकडे?
आता बघायला गेलं तर बघा, आता मला क्लायंट्स म्हणतात की असा असा मेकअप पाहिजे. आता इंस्टाग्राम खूपच सोशल मीडियासाठी, जसं आधी फेसबुक होता, आता जसं इंस्टाग्राम आहे.
हो. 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 हो.
इंस्टाग्राम असल्यामुळे आता प्रत्येकाला इंस्टाग्रामवरून नवीन आयडिया भेटतात.
हम्म.
जो ट्रेंड आहे तो लगेच कळतो, अपडेट पटकन होतं कोणी पण.
लगेच. हो. हो.
मग माझ्याकडे क्लायंट येताना घेऊन येतं की मला असा असा मेकअप हवाय आणि तो असतो इंस्टाग्रामचा.
हो. हम्म. हम्म.
आता त्यांचा फेस कट, यांचा फेस कट, हा खूप मोठा चॅलेंज आहे की त्यांनी जे दाखवलं एक्झॅक्ट त्यांना ते देणं.
हम्म. हम्म.
आता हे टास्क आम्हाला कम्प्लीट करावं लागतं आणि क्लायंट हॅपी पाहिजे आम्हाला. any how client satisfaction खूप मोठी गरजेचं आहे.
Yes, yes. हम्म. हम्म. हम्म.
म्हणून तो सगळ्यात मोठा टास्क असतो आमच्यासाठी की क्लायंटला सॅटिस्फाय करणं, कारण इंस्टाग्राम थ्रू आमच्याकडे कोण काय घेऊन येईल अपेक्षा घेऊन आम्ही काही सांगू शकत नाही.
हम्म. हम्म. हो. हम्म.
त्यावेळेसला आम्ही नाही समजावू शकत की हे तुम्ही असं नाही करू शकत और आम्ही सजेशनच्या पुढे काहीच देऊ शकत नाही.
हो. हो. Yes, yes.
So आम्हाला टास्क असतो की असं दिलंय, आम्हाला असं करणं आहे, तर ते आमचं आम्हाला आता ते <laughs> करून करावंच लागतं, त्याच्यात Option नसतं आमच्याकडे.
हम्म. Yes, yes, yes. नक्कीच. काय याचे वर्कशॉप वगैरे किंवा सेमिनार्स वगैरे आपले चालू असतात का?
हा, मी वर्कशॉप वगैरे तर घेते, म्हणजे छोटं छोटं जेव्हा कोणी विचारतं की असंच आहे, तर मला वाटतं की मी पर्सनली ट्रेन करणं मला जास्त आवडतं.
हां. हो. हम्म. हम्म. हम्म.
बॅचेस घेणं आणि प्रत्येकाकडे तितकं लक्ष देता येत नाही बॅचेसमध्ये.
हम्म. हम्म.
सो मला जेव्हा कोणी सांगतं की तुमचं असं आहे का, तसं आहे का, तेव्हा मी पर्सनली त्यांना ट्रेन करायला जास्त इंटरेस्ट घेते. सो मी पर्सनली ट्रेन केलंय बऱ्याच जणांना.
हो. नक्कीच.
हा.
खरं तर या कामानिमित्ताने आपल्याला बऱ्याच ठिकाणी जायला मिळतं, बाहेर जाण्यानं लोक जोडले जातात या माध्यमातून.
हो, खरंय. हो. हो.
काय संकल्प की जेणेकरून अजून मला एक अकॅडमी किंवा माझं एक पार्लर?
राईट. हा, ऍक्च्युली माझं तर आहे, म्हणजे ड्रीम टाईपच जर विचार केला तरी तसं चालेल.
हा.
आजकाल अकॅडमी तर खूप आहेत, राईट.
हो.
अकॅडमी असल्यामुळे आजकाल प्रत्येक जण मेकअप आर्टिस्ट बनू शकतोय.
हो. हो.
आधी असं होतं की बाईनी काम करू नये, आता असं की प्रत्येक बाई जर करते तर ती मेकअप आर्टिस्ट बनते.
हो. हम्म.
पण माझा विचार हा आहे, म्हणजे मी या दृष्टिकोनातून बघते की बाई जेव्हा मेकअप आर्टिस्ट बनते तिला तिथे कुठलंही बंधन नाही, तिला कुठलं एज्युकेशन तिथे मॅटर करत नाही, ती कुठल्या कास्टची आहे किंवा काय करते, बॅकग्राऊंड काय आहे और तिचं फायनान्शियल स्टेटमेंट काय आहे, या गोष्टी या फील्डमध्ये मॅटर करत नाही.
हम्म. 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 हम्म.
म्हणून मला हे फील्ड माझं खूप आवडतं, कारण एक बाई जी काम करू शकते, जी सेल्फ इंडिपेंडेंट होऊ शकते.
हम्म.
आता मी सेल्फ इंडिपेंडेंट म्हणून मला माहिती की माझं बॅकग्राऊंड किती प्राऊड फील करतं माझ्यासाठी, माझ्या घरचे जसं तोंड भरून कौतुक करतात, जे करतात, मला ते खूप छान वाटतं.
हो. येस. हम्म. हो.
म्हणून मला वाटतं प्रत्येक स्त्रीला हे भेटलं पाहिजे तिच्या घरच्यांकडून आणि सपोर्ट तो घरचे करतातच.
येस.
आणि माझी एकच विनंती आहे की घरच्यांनी नक्की सपोर्ट करावा.
नक्कीच. खरं तर मी तिथे आता थोडंसं स्टॉपच करतो, कारण मी या प्रश्नाकडे येतोय.
खरंय. राईट. <laughs>
महिलांसाठी आपण काय तर आपण शेवटी घेऊयात, परंतु हा सगळा प्रवास सुरू असताना आपल्याला घरच्यांचा खूप सपोर्ट असतो आणि कुठेतरी त्यांच्या सपोर्टमुळे आपण ते यशाची पायरी चढत असतो आणि या गोष्टी करत असतो.
राईट, हो. बरोबर. बरोबर.
काय सांगाल त्यांच्याबद्दल?
खरं तर घरच्यांचा सपोर्ट म्हणजे मी माझ्या जेव्हा शिकत
म्हणता येणार नाही त्याला किंवा काहीतरी संदेश आपण त्याला म्हणूया. त्याला वयाचं बंधन नसतं, कारण आपलं काम, आपलं कर्तृत्व जर बघायला गेलं तर हे नेहमी मॅटर करत असतं.
राईट. हो.
बऱ्याच महिला अशा आहेत, बऱ्याचशा तरुणी अशा आहेत की आज कुठेतरी सोशल मीडिया प्रचंड वापरला जातोय, म्हणून आपला जो वेळ जो सार्थकी लागायला हवा किंवा जो कामासाठी लागायला हवा तो लागत नाही.
बरोबर. हो.
मानसिक दृष्ट्या कुठेतरी कुठेतरी प्रेशराईज आहेत, मग ते वेगवेगळे प्रश्न प्रत्येकाला आहेत आणि मग असा एक टोकाचा कुठेतरी विचार केला जातो.
बरोबर.
आज दररोज आपण पेपरला बघतोय, टीव्हीला बघतोय की आज ह्या महिलेने, ह्या तरुणीने असं असं काहीतरी केलेलं आहे.
हो.
पण एवढं सुंदर आयुष्य असताना, आपल्याकडे कर्तृत्व असताना आज मात्र नको ते टोकाचं पाऊल उचललं जात आहे.
बरोबर.
ते कुठेतरी उचललं जाऊ नये. आणि आज तुम्ही ज्या क्षेत्रात काम करतायत, आज कुठेतरी नावलौकिक हे आई वडिलांचं नाव आज जर बघायला गेलं तर उज्ज्वल आहे, कामामध्ये सॅटिस्फॅक्शन आहे, काम वाढत चाललंय, असं कर्तृत्व मी देखील करू शकते, ही भूमिका राहिली नाही.
राईट.
अशा महिलांसाठी आपण काय मार्गदर्शन कराल?
मी इतकंच म्हणेल की हे फील्ड जर तुम्ही निवडताय तर फक्त डेडिकेशन आणि हार्डवर्क तुम्ही जर दिलं याच्यात तर प्रत्येक जण तुमची साथ देईल तुमच्या घरात, हे नक्की. कारण तुमचं डेडिकेशन जिथे तिथे तुम्हाला अडवू कोणीच शकत नाही, इतकंच माझं म्हणणं आहे. आणि हे फील्ड जर तुम्हाला इंडिपेंडंट राहायचं तर ही फील्ड बेस्ट आहे, तिथे तुम्हाला कुठलंही बंधन नाहीये.
नक्कीच, म्हणजे आपण जर बघायला गेलं तर फक्त आपल्याकडे जिद्द असायला हवी, हा त्यांचा एक उद्देश आहे.
येस, हां.
आई वडिलांचं स्वप्न आपण आपल्या कामातनं पूर्ण करत असतो.
बरोबर, बरोबर.
मगाशी तुम्ही उल्लेख केला की देखील मला माझं ड्रीम आहे. प्रेक्षकांना परत ऐकायचं की काय ड्रीम आहे आणि वाटचाल कशी?
माझी ड्रीम अशी आहे की मला प्रत्येक त्या लेडीजला काम द्यायचं आहे और प्रत्येक त्या लेडीजला या फील्डशी इंट्रोड्यूस करवायचं आहे, इंडिपेंडंट बनवायचं आहे, जिला म्हणत आले की तू आजकाल अजूनही बॅकवर्ड लोक काही आहेत, तर मला म्हणणं आहे की त्यांना जे आजपर्यंत ऐकायला भेटलं की तू काय करते किंवा तू काहीच करू शकत नाही, और त्यांना करायचं या फील्डमध्ये पण त्यांना सपोर्ट नाही, मला त्यांच्यासाठी कुठेतरी उभं राहायला आवडेल पुढे जाऊन.
हम्म. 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 हम्म.
काहीतरी एक माझं नाव झाल्यावर मला त्यांच्यासाठी नक्की स्टँड व्हायला आवडेल की ते इंडिपेंडंट कुठेतरी होत आहेत आणि त्याच्या मागे मी असणार, याची नक्कीच मला आवडेल ही गोष्ट.
हम्म. फारच महत्वाची गोष्ट आहे, कारण हायलाईट करून ठेवण्यासारखी गोष्ट आहे. कारण स्वतःसाठी जर बघायला गेलं तर जगणारे खूप लोक असतात की माझं नाव मोठं व्हावं की मी स्वतंत्र मोठं व्हावं अशा विचारांची धारणा देखील असते.
येस,
परंतु अशा देखील महिला, अशा देखील मुली आहेत की त्यांना कुठेतरी सपोर्टची गरज आहे किंवा उभं करण्यासाठी कुठेतरी मदतीची गरज आहे आणि तो तुमचा पर्पज असल्यामुळे नक्कीच तुम्हाला याच्यात यश मिळेल आणि असं जे काही ड्रीम आहे तुमचं ते पूर्ण होणार.
खरंय, मदतीची गरज आहे. बरोबर. घरच्यांचा सपोर्ट मला नेहमीपासून होता, म्हणून मी माझ्या मैत्रिणींना बघितलंय की घरचे मेकअप म्हणून पार्लर म्हणून बघतात. आता बरेचशा लोकांना मेकअप आर्टिस्ट म्हणजे काय याचा अर्थ पार्लरवाली असं वाटतं.
हम्म. हो. हम्म. हम्म.
म्हणजे आम्ही कुठे पण जातो तर पार्लरवाली असं ट्रीट केलं जातं, तेव्हा आम्हाला डिफाईन करावं लागतं की मेकअप आर्टिस्ट आणि पार्लरचा फरक काय.
हो. हम्म.
तर मला त्यांचा सपोर्ट इतका मिळाला आहे घरच्यांचा की म्हणजे मी कुठे कधी क्लायंटसाठी गेले, अदर सिटीजमधून ऑर्डर्स आल्या, तर मला कधी विचारलं नाही गेलं की का जाते, कशाला जाते, चालणार नाही, अशा गोष्टी माझ्यासोबत घडल्या नाही.
हो. हं. हो. हं. हं.
मला पप्पांचं एकच होतं की तू जातीये, काम करते, तू जा.
हं. हं.
आणि आईचं होतं की मी तुझ्यासोबत येते, तुला टेन्शन काहीच नाही. म्हणून आई आणि वडिलांचा इतका सपोर्ट कधी मी एक्सपेक्ट केला नव्हता, जो या फील्डमध्ये मला ॲज अ आर्टिस्ट भेटला.
हं. येस, खरं. आता विषय निघाला म्हणून नाशिक नाही तर नाशिकच्या बाहेर देखील जाणं होत असतं, तर कुठे कुठे आपल्याला म्हणजे आतापर्यंत जिथे जायला मिळालं आणि हा सगळं जो काही या क्षेत्रातलं कामकाज करायला मिळालं?
राईट. खरं तर मी म्हणजे महाराष्ट्र क्लिअर केलेलंच आहे, नंतर गुजरात आहे, राजस्थान आहे, विदर्भ आहे.
हो. वा. हो.
मला बऱ्याचशा ठिकाणी म्हणजे आतापर्यंत तर जाऊन आलेली आहे.
हम्म, हम्म, हम्म.
लाईक गोवा झालं, जयपूर झालं, जर बघायला गेलं आपण, क्लेरिफाय करायला गेलं तर नागपूर झालं, असे भरपूर ठिकाण आहेत जे आतापर्यंत मी कव्हर केलेले आहेत आणि याच्याप्रमाणे मला फिरायला पण भेटतं, म्हणून मग ते फेवरेटच आहे ती गोष्ट.
हम्म. हो. हम्म. वा वा, छान. नक्कीच नक्कीच. खरं तर मी प्रेक्षकांना देखील सांगू इच्छितो की नक्कीच आपल्याला देखील म्हणजे जर त्यांना संपर्क करायचा असेल तर आपण डिस्प्लेला नंबर वगैरे दाखवणारच आहोत आणि त्या देखील कॉन्टॅक्ट नंबर देतील आणि त्या पद्धतीने आपण त्यांना खरं तर बोलवू शकतात. आणि ही सौंदर्यता खूप महत्वाची असते खरं ब्युटी क्षेत्रामध्ये, पण त्याच्यामध्ये देखील आपला जो काही अनुभव असतो तो खूप मॅटर करत असतो.
हो,
आणि ज्यावेळेस खूप काही काम करत असतो माणूस त्यावेळेस जर बघायला गेलं तर ते वेगवेगळे अनुभव आलेले असतात. तर नक्कीच तात्काळमध्ये नेमक्या ह्या फेसला कुठला मेकअप आपल्याला तो सूट होणार आहे ही आयडिया ती आलेली असते.
बरोबर.
सर्वात महत्वाचा प्रश्न असा आहे की आज मी महिलांसाठी म्हणेल की एखादा व्यक्ती, एखादी महिला, एखादी तरुणी ज्यावेळेस उपदेश मुलाखत बघितल्यानंतर नक्कीच आपल्याला संपर्क देखील करतील, त्यासाठी जाता जाता प्रेक्षकांसाठी आपला संपर्क क्रमांक.
येस, माझा इंस्टाग्राम ID आहे Shri Sonia makeup studio, makeup by Shri Sonia देखील आहे. त्याच्यानंतर कॉन्टॅक्ट नंबर 9172932159.
येस, नक्कीच आपण त्यांना इंस्टाग्राम असेल, हा कॉन्टॅक्ट नंबर असेल, या माध्यमातून कॉन्टॅक्ट करू शकतात. आणि आपलं ब्राईड असेल किंवा सेलिब्रिटी मेकअप आर्टिस्ट म्हणून देखील त्यांची एक वेगळी ओळख आहे. ज्या ज्या गोष्टींची आपल्याला गरज आहे आपण कॉन्टॅक्ट करा आणि नक्कीच एक संधी मात्र त्यांना द्या. का? कारण त्या संधीचं सोनं होत असतं आणि नवीन नवीन जर बघायला गेलं तर त्या कामाचा अनुभव कुठेतरी वेगळं पण आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. Thank you so much, आपण वेळ दिलात आणि ही जी माहिती आहे प्रेक्षकांसमोर आपण या पद्धतीने मांडली.
Thank you.
Thank you so much.
Thank you.